काय झालं? काय पाहिजे तुला? हा, दारू पाहिजे का? दारू प्यायला लागला का तू? हा, दारू प्यायला लागला कसं? दारू पिते माणसं कशी करते दारू पिणारे?
कशी करतात कशी? आता आता कसं केलं?
असं होय, असे करतात का?
असं असं पडायचं कसं?
असे करतात का?
इकडे इकडे
पडशील अरे, पडशील हो, पडशील अरे हो. लय दारू प्यायला गड्या नाही का?
इकडे.
हा? लय दारू प्यायला येऊन
दादा माझ्या दारू प्यायलाय. कसं प्यायलाय दारू बघ.
दारू प्यायला बघ.
बघू कसं दारू प्यायला दाखव मला. दारू कसं प्यायलाय का मला मला हा हा कसे कसे चालतात माणसं?
कसं चालतात माणसं दारू प्यायला?
शिवला बोलो दारू प्यायला चल म्हणा. हा हा चल म्हणा शिवला. हा ये म्हणा इकडे.
दारू प्यायला बोलावलंय म्हणा शिवला.
तिथं म्हणा, ये म्हणा इकडे. बोला, हाक मार.
दारू प्यायला लागला तो. हा, कसं करतोय ते बघितलं का? दारू पिऊन.
हा, हा.
ये.
कसं कसं करायचं? दारू दे मला कर की. हा इकडे इकडे माझ्याकडे मला मागायचे मला. हा, ये डुल असा डुल डुल ये मला मागायचे ये. हा, ये इकडे माझ्याकडे. कसं असं कसं कसं चालते तू?
हो हो हो, कसं चालायला लागलाय. हा, कसं चालतंय?
काय पाहिजे? काय पाहिजे?
काय पाहिजे तुम्हाला? दारू पाहिजे?
इकडे बघायचं आमच्याकडे. तो चाललंय देव देव. हा, या इकडं.
<laughs> तुझं काय चाललंय? ऊस खायचं चाललंय काय?
माझी चपाती काय म्हणून.